मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जे जेने जे लव लेटर लिहिलेलं असतं, पिंकी ते बाहेर घेऊन येते. तिला आता खात्री पटते की हा सर्व निरी आणि डॉल्बीच्या लग्नाचा घाट हा जे जेनेच घातला आहे आणि हे फोटो लपवण्याचं कामसुद्धा त्याचंच आहे. तेवढ्यातच आता जे जे पाठीमागून येतो आणि पिंकीच्या हातातून पटकन ते लव लेटर ओढून घेतो. घरातील सर्वांना आता तो जोराजोरात आवाज देऊ लागतो की इकडे या, माझ्या पिहूने माझ्यासाठी खूप छान असं लव लेटर लिहिलं आहे. म्हणजे लिहिलं मीच आहे परंतु भावना तिच्या आहेत. घरातील प्रत्येकजण आता तेथे आलेला असतो. युवराज मात्र पिंकीकडे सारखा पाहत असतो. पिंकी आता नकारार्थी मान हलवत असते. जे जे म्हणतो की पाहायचं का काय काय लिहिलं आहे ते, असं म्हणून तो सर्वांना दाखवतो. तेव्हा सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असतात. तर तो आता हमदर्द, मेहबूबा असे शब्द वापरतो आणि पिंकीविषयी काहीही बोलत असतो. आता पिंकी ही रागातच त्याच्याकडे पाहू लागते. तर युवराजला आता खूप राग आलेला असतो. मग त्यानंतर सुशीला आणि चित्रा एकमेकींकडे पाहून हसतात, कारण आता पिंकीचं सर्व पितळ उघडं पडतं की काय गोष्टीची त्या वाट पाहत असतात. तेव्हा आता पत्राच्या शेवटी माझी सावित्री आणि मी तुझा सत्यवान असा शब्द बोलता येत नाही. आता तो पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो, त्याला काय बोलावं हे सुचत नाही. सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. पिंकी आता हसत असते आणि त्याच्याजवळ जाऊन उभी राहते, म्हणते की बोला ना पुढे काय बोलायचं ते बोला. तेव्हा आता त्याला खरंच काही बोलता येत नसतं, तो फक्त सत्यवानाच्या ऐवजी सत्य असंच करत असतो. जे जेचा प्लॅन फसलेला असतो ही गोष्ट सर्वांच्या लक्षात येते खरी, परंतु पिंकी माझ्यापासून काहीतरी लपवतीये ही शंका युवराजला असतेच, म्हणून तो संशयित नजरेने तिच्याकडे पाहू लागतो. तर जे जे म्हणतो माझा घसा कोरडा पडलाय. पिंकी म्हणते घसा कोरडा पडलाय तर पाणी आहे ना तिकडे, जा पाणी प्यायला. आता जे जे हा लगेच किचनमध्ये जातो. पिंकी त्याच्याकडे हसूनच पाहत असते. घरातील सर्वांच्या नजरा आता फक्त दोघांवर असतात. पिंकी ही युवराजकडे न पाहता त्याच्याकडे जाते आणि म्हणते काही वाजली ना तुमची पुंगी, चा हा प्लॅन पूर्णपणे फेल झाला मला माहिती आहे. आता पिंकी ही दोन तीन वेळा त्याला सत्यवान हा शब्द बोलायला सांगते, परंतु त्याला जमतच नाही. इकडे आता चित्रा आणि सुशीला या दोघीही संशयित नजरेने पिंकीकडे पाहू लागतात. त्यावरती चित्रा आता आईसाहेबांना म्हणते पाहिलं का अहो कानात कशी ही गुलुगुलू करतीये. त्यानंतर सुशीला लगेच त्याचा फायदा घेते आणि युवराज जवळ येऊन पिंकी विरोधात त्याचे कान भरवू लागते. अरे पाहिलं का, अशी जवळीक कुणामध्ये असते ते सांग बरं, नवरा बायकोमध्ये असते आणि ही घाटवाडीची मुलगी नाही, ही कुणीतरी दुसरीच आहे, ही पियूच आहे. कारण नवरा बायकोसारखे दोघेजण किती जवळ उभे आहेत आणि एकमेकांच्या कानात गुलुगुलू करतायत, समजलं का तुला? त्यावरती चित्रा देखील पुढे येते, युवराजचे कान भरवत म्हणते की पाहिलं ना अहो सर्वांसमोर कसं तमाशा करतायत, मेरे हमदर्द मेरे दिलबर, हे काय आहे त्यांचं तुम्हाला तरी समजतंय का? आता सुशीला देखील म्हणते की अरे तुझ्याकडे अगोदर पैसा होता म्हणून तुझ्या पाठीमागे ती फिरली आणि ऐश करून घेतली. आता त्या जे जेकडे पैसा आहे, त्याच्या नावावर हा सरकारवाडा आहे म्हटल्यावर आता त्याला भुलवायचं काम करतीये. बघ तू बघ ह्या मुली कशा असतात. इकडे पिंकी आता जे जेला लगेच कोंडीत पकडत विचारते, फोटो तुम्हीच पाठवले ना? आता जे जे पूर्णपणे घामाघूम झालेला असतो. इकडे पिंकीने चांगलं जे जेला कोंडीत पकडलेलं असतं. तेव्हा तो म्हणतो की हो मीच पाठवले ते फोटो, काय करणार आहे तू? तेव्हा आता मी घरातील सर्वांना सांगू का असं पिंकी विचारते. त्यावर ते आता तोच उलट तिला कोंडीत पकडत म्हणतो, मग तू सांगितलं ना, मग निरी आणि डॉल्बीच्या लग्नाचे सर्व फोटोज मी घरातील सर्वांना दाखवतो, मग सुशीला देवींना हार्ट अटॅक येईल आणि त्या पटकन वर जातील. आता पिंकी म्हणते असं काही करायचं नाही. जे जे हा तिच्या जवळून इकडे हॉलमध्ये येतो आणि म्हणतो, पियू आज लव्ह लेटर वगैरे मला आज खूप छान वाटलं, दिवस खूप छान गेला असं म्हणून आता तो रूममध्ये जातो. मग नंतर आता सुशीला लगेच पिंकीला काहीही बोलू लागते, तुझी मर्दांगी तरी कुठे गेली? तू ह्या नालायक मुलीच्या सारखा पाठीमागे उभा राहतोस, पण ही मुलगी काय गुणाची आहे तुला समजलं का? असं म्हणून ती युवराजला आता खूप बोलू लागते. त्यावरती युवराज काहीच बोलत नाही, तो आपला गप्प असतो. तर ती छबी म्हणते, आई तुझा काहीतरी गैरसमज होतोय, थांब आपण नंतर बोलूयात. तेवढ्यातच चंद्री तेथे येते, पिंकीला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण सुशीला मध्ये बोलते, काय ग चंद्रे, एवढे दिवस कुठे तू हुंदडत होतीस? अगं एक दिवस कामाला यायचं, चार दिवस यायचंच नाही, असं कुठे असतं का? पगार कशी वेळच्या वेळी घेते आणि दिवसभर कुठे गेली होतीस हुंदाडायला? तेव्हा मी आत्ताच आले नाही, मी सकाळीच आले आहे, पण मी बाहेरच्या बागेला पाणी घालत होते असं आता असं आता चंद्री म्हणते आणि पिंकीला सांगते, तिथे एक सिम कार्ड मला सापडलं. आता पिंकीला जरा धक्काच बसतो. ती म्हणते की हो ते माझंच सिम कार्ड आहे. इकडे जे जे लगेच रूमचं दार उघडतो, त्याला समजतं की ते सिम कार्ड माझं आहे. सगळेजण आता पिंकीकडे पाहत असतात. पिंकी म्हणते त्या ट्रेमध्ये ठेवा तिथे, म्हणजे मी नंतर घेऊन जाईल. तेव्हा ठीक आहे असं चंद्री म्हणते आणि कामाला लागते. त्यानंतर सुशीला लगेच तोंडाचा पट्टा चालू करत म्हणते, ते कुठल्या जन्मात पाप केलं होतं, ही अवदसा तुझ्या पाठीमागे लागली. तू त्या पियूला तुझी बायको म्हणवतोस ना, मग ती कशी वागते तुला दिसत नाही का, असं सुशीला म्हणते. तेव्हा युवराज आता रागातच पिंकीकडे जातो, तिचा हात पकडतो, रूममध्ये घेऊन जातो. पिंकी आता त्याला म्हणते की चिलॅक्स, रिलॅक्स व्हा जरा आणि शांतपणे बसा इथे. युवराज म्हणतो, तिथे वहिनी आणि आई तुमच्यावर काय काय आरोप करतायत तुम्हाला समजतंय का? पण तुम्हाला कोणी बोललेलं मला आवडत नाही, मला राग येतो, तुम्हाला माहिती आहे ना, माझा आहे तुमच्यावर विश्वास, पण प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसतंय ते. त्यावरती पिंकी म्हणते की तुम्हाला प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसतंय ते सर्व खोटं आहे, माझ्या डोळ्यात तुमच्याविषयीचं प्रेम तुम्हाला दिसत नाही का? तेव्हा युवराज म्हणतो ते दिसतंय, परंतु मग काय करू मी? हो तुम्हाला समजतं का इथे तुमच्यावर काय काय आरोप करतायत सर्वजण? त्यावरती पिंकी म्हणते हो माहिती आहे, परंतु तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, युवराज म्हणतो, मला सत्य काय आहे ते आत्ताच्या आत्ता समजलंच पाहिजे. पिंकी म्हणते, आत्ता नाही प्लीज धनी प्लीज, मी उद्या सकाळी नक्की सांगणार आहे. मला फक्त आजचीच रात्र हवी आहे. आज रात्रीतल्या रात्री मला काहीतरी पुरावा गोळा करायचा आहे. त्यावरती युवराज म्हणतो, पण आत्ता सांगितलं तर कुठे बिघडतं. पिंकी म्हणते, नाही प्लीज धनी, I love you धनी. तेव्हा युवराज म्हणतो, बरं ठीक आहे, पण उद्या मला सर्व सत्य समजलं पाहिजे. आता पिंकी हो असं म्हणते आणि तेथून जायला लागते. तेव्हा युवराज विचारतो, कुठे चाललात? तेव्हा ती म्हणते की हो मी आलेच, आईसाहेबांना भेटून येते असं म्हणून ती पुन्हा युवराजला म्हणते की धनी I love you. तेव्हा युवराज गालातल्या गालात हसतो. इकडे जे जे हा व्यायाम करत असतो तेव्हा तो मनातल्या मनात विचार करतो, त्या पिंकीकडे ते सिम कार्ड आहे तरीही तिने अजून ॲक्शन का घेतली नाही, नक्की तिचा पुढचा प्लॅन काय असणार आहे, गोष्ट माझ्या लक्षात येत नाहीये असं आता जे जे म्हणतो. त्यानंतर तो मनातल्या मनात विचार करू लागतो की काहीही झालं तरी या पिंकीचा प्लॅन आता मी उधळून लावणारच. तर म्हणून आता तो लगेच कपडे चेंज करतो आणि बाहेर जायला निघतो. इकडे आता रात्रीची वेळ असल्यामुळे सर्वजण झोपलेले असतात, परंतु चित्राला मध्ये जाग येते, तिला तहान लागते, ती पाणी पिण्यासाठी आता हॉलमध्ये येते. तेथे आल्यानंतर आता जे जे समोर उभा असतो. आता जे जे जेव्हा तिला पाहतो तेव्हा मात्र तो लपून बसतो. आता काही वेळाने चित्रा तेथून गेल्यानंतर जे जे लगेच त्या ट्रेजवळ जातो आणि तेथे असणारं ते सिम कार्ड आता घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु पिंकी तितक्यात तेथे येते आणि म्हणते, जे जे तुमचा खेळ आता खल्लास झाला आहे, कारण हे सिम कार्ड आहे ना ते तुमचंच आहे हे मला माहिती आहे असं म्हणून ती त्याला ते सिम कार्ड दाखवते. त्यावरती जे जे आता खूपच घाबरतो. पिंकी आता चांगलीच त्याला कोंडीत पकडते. जे जे आता खूप घाबरलेलं असल्यामुळे त्याच्याकडे बोलायला काहीच नसतं. तर पिंकी म्हणते, आता घरातील सर्वांना मी जाऊन सांगू का की तुम्हीच हे सगळं काही केलं आहे? तेव्हा जे जे अजूनच घाबरतो. मित्रांनो, आता पुढील भागामध्ये युवराज आणि पिंकी हे दोघेही बाहेर असतात. त्याचवेळी जे जे आता तेथे येतो आणि म्हणतो, आईसाहेब आता मी या घरात राहू शकत नाही. वेळी आता सुशीला म्हणते, अगं तुझ्या नवऱ्याला थांबव. तेव्हा पिंकी म्हणते, जे जे तुम्ही कुठेही जायचं नाही. त्यावरती आता सुशीला म्हणते, पाहिलं का युवराज, अरे तुझी बायको तू म्हणतोस ना, पण तिचा खरा नवरा कोण आहे पाहिलं का? अरे तो जे जे तिचा खरा नवरा आहे. त्यावेळी युवराज पिंकीला विचारतो की नक्की हे काय आहे? तेव्हा पिंकी म्हणते हो. युवराज आता पिंकीबरोबरचे सर्व संबंध तोडून टाकतो आणि घराबाहेर पडतो. पिंकी त्याला धनी धनी करत अडवत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.